अमोल कोल्हे हे आपले माळी समाजाचे, समाजावर जायचं नाही, आपल्याला कर्तव्यावर जायचं. जो माणूस कर्तव्य करतो त्या माणसाला आपण आपल्या माळी समाजाचे मोठं समजा, परंतु आपण त्यांच्या कर्तव्यदारीवर आपण त्यांना मतदान करायचंय. आणि एवढंच सांगायचं, तो आपला गरीब मुलगा आहे, लोक त्याला पैसे देतात, कुणी मतदान करणाऱ्यांनी एक रुपया सुद्धा घेऊ नये ही माझी नम्र विनंती. आज लोकांनी लाखोनी रुपये त्यांना दिलेत मतदानासाठी, या निवडणुकीसाठी. कशा करता ते लोक फिरतात, चहा पाणी आज कशा म्हणून खर्च लागत नाही. आज त्यांना आपण काय करायला पाहिजे, आपण त्यांना मदत करायला पाहिजे. तो एक आपला मुलगा आहे, आई मुलापाशी, मुलगा आईपाशी मागत असतो, तसं आपण सुद्धा नंतर त्यांच्यापाशी मागायचं, आमचा रस्ता पाहिजे, आम्हाला किती पाहिजे. परंतु आपण काय केलं पाहिजे, पहिलं त्याला मदत केली पाहिजे. आज आम्ही सगळ्या महिलांचा, बोळे गावातल्या ज्या महिला आहेत, पतसंस्था आहेत, त्यांच्यातर्फे एक नंबरनी मतदान आपल्या साहेबांना.